तर राजस्थानमधील हे पती पत्नी आहेत. पत्नीला रील्स बनवायची आवड होती, परंतु याच रील्समुळे काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पत्नी तर रील्स बनवत होती, परंतु पतीला सुद्धा अधूनमधून रील बनवण्याची आणि पत्नीच्या व्हिडिओमध्ये येण्याची इच्छा नेहमीच असायची. आता इथपर्यंत तर सर्व ठीक होतं, परंतु जसजसे यांचे व्हिडिओ व्हायरल होत गेले तसे तसे व्हिडिओच्या खालती अनेक कमेंट्ससुद्धा येऊ लागल्या. यामध्ये काही पॉझिटिव्ह तर काही निगेटिव्ह कमेंट्स होत्या. पुढे पुढे यांच्या रील्सच्या खालती अनेक घाण घाण कमेंट्स येऊ लागल्या आणि त्यानंतर पतीला हे सर्व सहन झालं नाही आणि पतीने स्वतःला संपवून घेतलेलं आहे. लोकांच्या ज्या निगेटिव्ह कमेंट्स होत्या त्या पतीला सहन झाल्या नाही आणि त्याने स्वतःचे जीवन संपवले. आपले शब्द शस्त्रापेक्षा किती घातक असतात हे आज तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत समजलं असेल. सध्या सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे.